नमस्ते, आज आपण बनवणार आहोत खाऊच्या पानांपासूनचे मोदक. अतिशय रुचकर रेसिपी आहे आणि खूप चविष्ट होते. तर बाप्पासाठी रोज काहीतरी नवीन प्रसाद आपण बनवतोच, तर हे खाऊच्या पानांपासून बनवलेले मोदक नक्की ट्राय करून बघा. अतिशय मऊ लुसलुशीत होतात आणि खाल्ल्यानंतर आपल्याला पान खाल्ल्याचाही आनंद होतो आणि त्यानिमित्ताने का होईना खाऊचं पान खाल्लं जातं. तर असे हे खाऊची पानं आहेत, याचा आपण वापर करणार आहोत. जर पानं जून असतील तर त्याचा देठ काढा आणि मागची जी शीर असते लांब गेलेली ती काढून टाका. पण आता माझ्याकडे ही कवळी पानं आहेत, त्याच्यामुळे मी फक्त देठच काढलेला आहे. आता ह्या सगळे पानं आहेत ती अशी हाताने त्याचा चुरा करून किंवा मग कात्रीने कापून याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला हे बारीक करून घ्यायचं. आता कढईमध्ये एक कप पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ, एक चमचा तूप घालायचं आणि याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची. याच्यामध्ये आपण उकड काढणार आहोत. तर आता मिक्सरमध्ये बारीक केलेला जो पानांचा रस होता तो रस आणि थोडीशी त्यातला पान हे आपण कढईमध्ये पाण्यात मिक्स करायचं. तर हा नैसर्गिक कलरच खूप छान येतो, पण जर तुम्हाला अजून डार्क हवा असेल तर मग फूड कलर अगदी थोडासा घालू शकता, जेणेकरून तुम्हाला डार्क हिरवा कलर मिळून जाईल. आता हे पाणी खळखळून उकळलं की याच्यामध्ये एक कप तांदळाची पिठी आहे ती तुम्ही लाटण्याच्या साहाय्याने किंवा रवीच्या साहाय्याने अशी घोटून घ्यायची. आता गॅस कमी करायचा आणि ही जी उकड आहे ती व्यवस्थित हलवून घ्यायची. हलवून झाल्यानंतर आपण हिला झाकून एक पाच मिनटं आहे असंच वाफ देण्यासाठी ठेवून घ्यायची आहे, म्हणजे आपली उकड एकदम परफेक्ट बसते. आता कलर पण बघा खूप सुंदर यायला लागलेला आहे, असं पानांसारखा हिरवा कलर आहे, खूप डार्क नाही आहे पण आकर्षक कलर आहे. आता ही उकड आहे ही ताटामध्ये काढून घ्यायची. सुरुवातीला उकड गरम असते त्यामुळे स्मॅशरच्या साहाय्याने एकसारखी मऊ करून घ्यायची. आता मध्ये मध्ये थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि याला व्यवस्थित आपण उकड मळून घ्यायची आहे. तर थोडेसे चटके बसतात त्यामुळे मध्ये मध्ये हाताच्या बोटांना थोडंसं पाणी लावा, जेणेकरून मळायला सोपी जाईल. आता हा एकसारखी अशी उकड आहे ती मळून घ्यायची. मळल्यानंतर पहा अतिशय मऊ आणि व्यवस्थित आपली उकड बसलेली आहे आणि पानंसुद्धा वर त्याच्यावर आपल्याला कणकीमध्ये दिसत आहेत. आता सारण्यासाठी काय करायचं तर एक चमचा गुलकंद, शुगर बॉल्स, एक चमचा टू टुटी फ्रुटी, थोडेसे सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या आणि जो आपण पानाचा मिक्सरमध्ये चुरा करून घेतलेला होता तोही घातलेला आहे. एक दीड चमचा भाजलेली बडीशेप आणि आता हे सगळं मिळून येण्यासाठी याच्यामध्ये किसलेलं खोबरं किंवा मग खोबऱ्याचा जर तुमच्याकडे असा चुरा ब बनवलेला असेल पावडर तर तुम्ही तीसुद्धा वापरू शकता. आता याच्यामध्ये पानाचा फ्लेवर जर कमी वाटत असेल तर तुम्ही एक्स्ट्राची पानं अजून बारीक चिरून या सारणामध्ये मिक्स करू शकता. आता आपण दोन प्रकारे मोदक बनवणार आहोत, एक तर साच्याच्या साहाय्याने आणि दुसरं म्हणजे आपण नेहमी करतो तसे हाताने. तर साच्यामध्ये आधी सुरुवातीला साच्याला तेल लावून घ्यायचं. एक छोटासा गोळा आहे तो साच्यामध्ये आतमध्ये व्यवस्थित सगळ्या बाजूनी पसरवून लावून घ्यायचा. मध्ये मध्ये तेलाचा आणि पाण्याचा हात वापरू शकता, जेणेकरून उकड हाताला चिकटणार नाही.
आता याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढं दाबून असं सारण भरून घ्यायचं. हे सारण दिसायला एकदम आकर्षक दिसतं, कारण त्याच्यामध्ये आपण सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्याही घातलेल्या आहेत आणि भरपूर कलर्स आहेत त्याच्यामध्ये. आता याचं खालची बाजू आहे ती उकड लावून बंद करून टाकायची. या पद्धतीने मोदक केले तर तुम्हाला मोदक वळण्याची गरजही पडत नाही आणि खूप झटपट मोदक होतात, एकसारखे क दिसायला दिसतात. तर हा पहा, आपला एक मोदक तयार झालेला आहे. जर मोदक तुम्ही बारकाईने पाहिलात तर तुम्हाला याच्यावर खाऊची पानंसुद्धा दिसतील. याच पद्धतीने आता आपण मोदक बनवणार आहोत. तर ज्या ठिकाणी मोदक ठेवाल त्याच्या खालीसुद्धा एकदा तेलाचा हात लावून घ्या, जेणेकरून मोदक ताटावर चिकटणार नाही, किंवा मग तुम्ही केळीच्या पानावर पण डायरेक्टली ठेवू शकता. तर या पद्धतीने आपण काही मोदक आहेत ते या मोदकची जो साचा आहे त्याच्या पद्धतीने हे बनवून घेतलेले आहेत. आता खळखळून पाणी उकळून घ्यायचं आणि याच्यामध्ये हे मोदक आहेत ते एक दहा ते पंधरा मिनटं उकडून घ्यायचे. दुसरी पद्धत आपण वापरणार आहोत ती म्हणजे केळीच्या पानाला व्यवस्थित तेल लावायचं. आता हे तुम्ही हाताने पण थापू शकता किंवा मग हाताने पण पारी बनवू शकता. आता मी इथे पुरी बनवायचं जे मशीन आहे त्याच्यावर हे बनवलेलं आहे. तर दोन्ही बाजूला केळीच्या तेल लावून घ्यायचं, मध्ये गोळी ठेवायची आणि वरून प्रेशर दिलं की ही अशी आपली पारी तयार होते. आता आपली उकड चांगली झालेली का नाही हे आपल्याला कसं कळतं, तर जेव्हा आपण ही पारी बनवतो तेव्हा ही पहा एकदम पातळ आपल्याला बनवता येऊ शकते, आपली बोटं पण याच्यामधून दिसतात. आणि दुसरी म्हणजे पारीला कुठेही आजूबाजूला कडेने चिरा जात नाहीत, याचा अर्थ आपली उकड एकदम परफेक्ट झालेली आहे. आता याच्यामध्ये सारण भरायचं, तुम्ही ह्या हाताने पण याला प-, कळ्या पाडू शकता. तर मला ही पद्धत सोपी वाटते त्यामुळे मी या पद्धतीने मोदक करून घेते. तर एक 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 पारीचा घडी करायची आणि ती उजव्या हातामध्ये जोडत आणायची आणि मग पुन्हा सगळ्या ज्या पाकळ्या आहेत त्या एकत्र करायच्या आणि याला व्यवस्थित मोदकाचा शेप द्यायचा. आता वरचा जो एक्स्ट्राचा भाग आहे टोकाकडचा तो काढून टाकायचा, म्हणजे मग आपला हा मोदक छान असा तयार होतो. तर या पद्धतीने मोदक वळून सुद्धा करू शकता. फक्त हे मोदक आपल्या इतर मोदकांच्या पेक्षा साईजला थोडेसे छोटे करा, कारण खाऊच्या पानांचे आहेत तर पान जास्तही आपल्याला फ्लेवर लागला तर खाऊ वाटत नाही. तर मीडियम साईजचा मोदक असेल तर तो व्यवस्थित आणि छान आपल्याला खायची इच्छा पण होते आणि आपल्याला पौष्टिकही योग्य प्रमाणात मिळून जातं. आता जे मोदक तयार झाले त्याला जे आपले शुगर बॉल्स आहेत त्यांनी डेकोरेशन करायचं, म्हणजे मग वरून आपल्याला मोदक दिसतानाही अगदी छान कलरफुल दिसतो. तर या पद्धतीने आपली एक बॅच तयार झालेली आहे. आता हे जे आपण दुसरे हाताने जे मोदक बनवलेले आहेत तर हे मोदक आपण उकडायला ठेवूया. तर उकडण्यासाठी सुद्धा तुम्ही केळीच्या पानावर ठेवलात तर अजून ते रुचकर होतात. आता यालाही आपण झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं वाफ देणार आहोत. तर हे पहा, वाफ दिल्यानंतर त्याला अजून चकाकी येते. पण जेव्हा मोदक गरम असतो तेव्हा मात्र असा डायरेक्टली हाताने उचलू नका, नाहीतर मग चटके बसतात. तर थोडासा आधी पाण्यात बोटं बुडवा आणि मग मोदक उचलून घ्या. या पद्धतीने केलात तर खूप आपल्याला पटपट मोदक बनवून होतात, जास्त भाजत नाही आणि अगदी कमीत कमी श्रम घेता व्यवस्थित आपले हे मोदक तयार होतात. दिसायला आकर्षक, खाऊच्या पानांपासून बनवलेले हे मोदक आणि खाऊचं पान हे आपल्या आरोग्यासाठी महत्त्वाचं असतंच. तर असे हे मोदक नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास इतरांबरोबर शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.